नमस्कार मंडळी, चला तर मग आज बघूया एक विशिष्ट वेगळ्या पद्धतीची मी बटाट्याची भाजी इथे करणार आहे. चला मग पटकन अशी स्टार्ट करूया. त्यासाठी मी इथे 4 बटाटे घेतलेले होते, ते स्वच्छ धुवून आणि कुकरमध्ये 2 ते 3 शिट्टे घेण्यासाठी ठेवले होते गॅसवर दुसरीकडे. त्यासाठी आता आपण ग्रेव्हीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर इथे एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून कांदा, लसूण आणि कढीपत्ता जो आहे तो व्यवस्थित थोडासा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. दरवेळेस आपण शेंगदाणा घालून किंवा डाळीचे पीठ घालून किंवा कोरडी पिवळी अशी आपण बटाट्याची भाजी करतो, तर ही पण एखाद्या वेळेस नक्की करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. खूप छान दिसायला पण टेक्स्चर खूप छान येतं आणि खायला पण खूप छान लागते. तर इथे आपण टोमॅटो प्युरी करून घेऊया. तर त्यासाठी मी एक इथं छोटा टोमॅटो बारीक कापून आणि दळून घेतलेला आहे थोडंसं पाणी घालून. त्यानंतर जे मसाले आपण कांदा, लसूण आणि कढीपत्ता आहे तो परतून घेतलेला होता तो गार करून आणि त्यानंतर आपण थोडंसं मिक्सरला वाटून घेऊयात. त्यानंतर हे बघा, बटाटे माझे उकडून झालेले आहे, त्याच्या बटाट्याच्या फोडी करून मी घेतलेल्या आहे. त्यानंतर आता आपण ग्रेव्ही तयार करण्यासाठी फोडणी देऊया. त्यासाठी मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडेसे खडे मसाले, जिरे, मोहरी परतून घेतलेले आहे आणि त्यानंतर जी ग्रेव्ही आहे आपली कांदा आणि लसूणची पेस्ट जी बनवून घेतलेली आहे ती मी इथे ठेवलेली आहे परतवण्यासाठी. तर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे जोपर्यंत जो आपला कांदा आहे, जी पेस्ट आपण तयार केलेली आहे त्याचं पाणी सोडत नाही तोपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, बघू शकता. त्यानंतर आता इथे यातलं पाणी आटत चाललेलं आहे, तर थोडंसं आपण जी टोमॅटो प्युरी केलेली होती ती मी इथे आता टाकणार आहे. त्यानंतर थोडेसे मसाले आपण ॲड करणार आहोत, साधे जे घरात अवेलेबल असतात ते. त्यासाठी हळद, धना पावडर, काळा मसाला जो घरी बनवलेला असतो तो, लाल मिरची ही पण घरचीच आहे आणि थोडीशी काश्मीरी लाल मिरची टाकणार आहे, जेणेकरून त्याला एक लालसर अशी भाजीला आपले मस्त असा कलर येतो. त्यानंतर थोडीशी कसूरी मेथी टाकणार आहे, टेस्ट छान लागते त्याची त्यामुळे. त्यानंतर आता हे मसाले व्यवस्थित असे शिजून घ्यायचे आहे. लगेच जर तुम्ही इथे बटाटे टाकले किंवा यामध्ये पाणी टाकलं तर थोडेसे कच्चे राहून जातात, त्यामुळे थोडेसे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे आणि परतल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करून ही जी ग्रेव्ही आहे ती शिजून घेणार आहे. त्यानंतर मी इथे आता मीठ ॲड केलेलं आहे चवीनुसार. तुमचे जेवढे सभासद असतील घरामध्ये त्याप्रमाणे तुम्ही बटाटे घेऊ शकता उकडायला, त्याप्रमाणे तुम्ही ग्रेव्ही पण धरू शकता. हे बघा किती छान असा कलर आला आहे आणि टेस्टला खरंच खूप छान लागते. माझ्या घरात पण सगळ्यांना आवडली, तुमच्या घरात पण सगळ्यांना आवडेल. तुम्ही नक्की करून बघा आणि जेव्हा कराल छान लागेल तेव्हा मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की कशी झाली होती ती भाजी. त्यानंतर हे बघा थोडंसं उकळून घ्यायचं आहे, ती ग्रेव्ही शिजून घ्यायची आहे. त्यानंतर जे बटाटे उकडलेले आहे त्यांचे साल काढून मी ते कट करून घेतलेले आहे, ते आता यामध्ये आपण मिक्स करणार आहोत.
व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि काही नाही, झाली आपली भाजी. 4 ते 5 मिनटात आपली भाजी तयार होऊन जाते. मस्त वरून कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी आणि परत मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त भाजी लागते. तुम्ही भाजी केल्यानंतर नक्कीच घरातले 2 पोळ्या तर एक्स्ट्राच खातील, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. व्यवस्थित त्याला उकळी फुटून द्यायची आहे. हवं असेल तर तुम्ही झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं व्यवस्थित याला शिजून घेऊ शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून पण जास्त ग्रेव्ही याची बनवू शकता, नाहीतर ही कन्सिस्टन्सी पण योग्य आहे. नक्की करून बघा आणि मला सांगा कसे वाटली ते. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.